अतुल्य स्पोर्ट्स फाउंडेशनच्या खेळाडूंची कल्याण स्पोर्ट्स फेस्टिवल स्पर्धेमध्ये पदकांची लयलूट. अतुल्य स्पोर्ट्स फाउंडेशन ही संस्था ग्रामीण भागातील मुलांच्या शैक्षणिक व क्रीडात्मक विकासासाठी कार्य करते. खेळ व अभ्यास यांचा योग्य मेळ घालून मुलांची शैक्षणिक प्रगती साधण्यासाठी ही संस्था प्रयत्नशील आहे. दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी झालेल्या जिल्हास्तरीय निमंत्रित स्पर्धेमध्ये अतुल्य स्पोर्ट्स फाउंडेशनच्या खेळाडूंनी पदकांची लयलूट केली. या स्पर्धेमध्ये 8, 10, 12, 14, 16 वर्षाखालील मुले मुली गट अशा गटांमध्ये स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या गटामध्ये अतुल्य स्पोर्ट्स फाउंडेशनच्या सहा खेळाडूंनी सहभाग घेतला होता. कल्याण स्पोर्ट्स फेस्टिवल स्पर्धेत सहभागी होते दिनेश वाजे, 14 वर्षाखालील गट सुवर्णपदक, संजना वाजे, 8 वर्षाखालील गट रौप्य पदक, दिशा पुजारी, 10 वर्षाखालील गट सुवर्णपदक, पूजा पुजारी, 14 वर्षाखालील गट सुवर्णपदक, डिंपल निरगुडे, 14 वर्षाखालील गट रौप्य पदक, अनिल कवटे, 16 वर्षाखालील गट सुवर्णपदक पटकावले. त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट मलखांब संघ म्हणून अतुल्य स्पोर्ट्स फाउंडेशन हा संघ विजेती ठरला. ह्यावेळी अतुल्य स्पोर्ट्स फाउंडेशनचे संस्थापक व मुख्य प्रशिक्षक पवन अडवळे हेही उपस्थित होते. या खेळाडूंना अतुल्य स्पोर्ट्स अकॅडमीचे संस्थापक तथा मुख्य प्रशिक्षक पवन आडोळे, सहकार्यवाह अंकुश कांबडी व अश्विनी कांबडी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. प्रशिक्षकांच्या अथक परिश्रमाने हे यश प्राप्त झाले. याशिवाय विठ्ठल बांगर, प्रवीण आडोळे, वाळू कवटे, वृषाली विस्पुते इत्यादी पदाधिकारी मुलांच्या विकासाकडे बारकाईने लक्ष देतात. त्यांच्या या यशात मोलाचा वाटा आहे. सर्व स्तरांवरून खेळाडूंचे कौतुक होत आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गणेश वाघ यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.